सर्वांना जय बाळूमामा. कसे आहात सर्वजण? आशा व्यक्त करते मामांच्या कृपेने स्वस्थ असाल, मस्त असाल, मामांच्या सेवेमध्ये रममाण असाल. तर बघा, ज्या काही तुमच्या चांगल्या इच्छा आहेत त्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होवो हीच मी माझ्या ब्रह्मांडाचरणी पुन्हा पुन्हा प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, खूप दिवसापासून मला वाटत होतं की एक गोष्ट माझ्या मनाला खटकत होती, सारखं माझ्या मनाला लागत होती आणि मला वाटत होतं की आपण त्यावर व्हिडिओ बनवावं, तुम्हा सगळ्यांना सांगावं. परंतु सोशल मीडिया हे एक असं प्लॅटफॉर्म आहे की जिथे इज्जत कमी कमव कमवता येते परंतु जास्त लवकर गमवता येते. आणि तुमच्या नजरेत तर माझी खूप चांगली इमेज आहे आणि तुम्ही मला चांगलं ओळखता की मी एक बाळूमामांची भक्त आहे आणि त्याच्यामुळं मी या गोष्टीला थोडंसं पाठीमागं सरकत होते. पण नाही, आज मला त्या गोष्टी आज ती गोष्ट मला तुम तुम्हाला सांगणं खूप गरजेचंच वाटत आहे, कारण त्याचबरोबर मी तुम्हाला बाळूमामा कोण आहेत हे सुद्धा मी सांगणार आहे. तर बाळूमामा हे ब्रह्मांडाचे चालक आहेत, मालक आहेत, कर्ता आहेत, करविता आहेत आणि आपल्याकडून सेवा करून घेणारे आहेत. आपण फक फक्त निमित्त मात्र आहोत. आपण सेवा करतो तर आपण सेवा करत नाही, आपली काहीतरी पुण्याई आहे, आपण काहीतरी मागच्या जन्मी का असेना काहीतरी पुण्याचं काम केलेलं आहे म्हणून आजच्या या जन्मामध्ये आपण बाळूमामांचे सेवेकरी घडलो आहोत. आणि माझासुद्धा एक असा उद्देश आहे की बाबा बाळूमामा म्हणजे हे नेमकं कोण आहेत, त्यांचे चमत्कार आहेत, चमत्कार काय आहेत, त्यांच्या लीला काय आहेत, या सगळ्या जगभरामध्ये पसरल्या पाहिजेत आणि घराघरामध्ये एक एक का असेना मामांचा सेवेकरी घडलाच पाहिजे असा यामागचा माझा मुख्य ध्यास आहे. म्हणून मी तुम्हाला जे काही आपले मोटिवेशनल आहेत, जे काही तुम्हाला आधारस्तंभ देणारे संदेश आहेत, मी तुमच्यासाठी पाठवत असते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी नेमकं कुठल्या विषयावर बोलत आहे, तर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मला खूप साऱ्या कमेंट येतात की बाळूमामा हे कोण आहेत, बाळूमामा एक माणूस आहेत, बाळूमामा यांना आम्ही ओळखत नाही, बाळूमामांवर आमचा विश्वास नाही, किंवा तुमच्या फायद्यासाठी तुम्ही काही व्हिडिओ पस बनवता, तुम्ही काही अफवा पसरवता, तुमच्या व्ह्यूजसाठी तुम्ही काही करता. मला अशा प्रकारच्या खूप साऱ्या कमेंट येतात. ब एक वर्षापासून मी या क कमेंटकडे दुर्लक्ष करत होते, परंतु अशामध्ये पाहिलं तर मला खूप साऱ्या कमेंट येत होत्या. स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल आणि मला तरी वाटतं की मी जास्त त्या कमेंटकडे लक्ष न देता ती कमेंट डायरेक्टली रिमूव्ह करते आणि मला तुमच्या ज्या कमेंट चांगल्या आहेत, मला आवडतात, त्यांना मी मला आवडली असं लाईक करून मी तुम्हाला सांगत असते. तर तुम्हाला स्क्रीनवर कमेंट दिस दिसत असेल, एक दोन मी कमेंट तुम्हाला दाखवते. हीच कमेंट मला दर दिवसातून दोन ते तीन वेळा येते आणि खरंच एखादी जर अशी वाईट कमेंट आली तर दिवसभर अख्खा त्याच विचारामध्ये जातो की आपण काय चुकलो किंवा आपण काय चुकीचं काम केलं, व्ह्यूजसाठी तुम्ही असं करता किंवा काहीतरी अफवा पसरता किंवा आम्ही बाळूमामांना मानत नाहीत. तुम्ही मानत नसाल ही तुमचं पुण्याचं कर्म आहे, त्यामध्ये माझं काही बोलाय मला काहीच बोलायचं नाही. तुम्हाला मामांचे संदेश आवडत नसतील तर तुम्ही बघू नका, तुम्हाला कसल्याही प्रकारची जबरदस्ती नाही. तुम्ही संदेश ऐकाच आणि माझ्या मामांची सेवा करा.
तो तुमचा प्रश्न आहे. माझं जे काम आहे ते माझं काम मी सातत्याने न अडखळता माझं चालू आहे आणि माझ्या पाठीमागे खूप साऱ्या बाळूमामांच्या भक्तांचा मला सपोर्ट आहे आणि म्हणून मी हे कार्य आज तीन वर्षापासून सुरळीतपणे चालू चालवत आहे. परंतु एक सांगायचं झालं तर बाळूमामा हे ब्रह्मांड नायक आहेत. मामांबद्दल वाईट बोलताना विचार करून बोला तुम्ही, नाहीतर तुम्हाला त्याचा खूप मोठा पश्चाताप झाल्याशिवाय राहणार नाही. बाळूमामांना म्हणजे तुम्ही काय समजता? जर बाळूमा बाळूमामा आणि त्यांच्या व्ह्यूजसाठी किंवा माझ्या कुठल्या तरी स्वार्थासाठी मी व्हिडिओ बनवत असेल तर खूप सारे फीचर्स आहेत की ए आयवरून मी बाळूमामांची व्हिडिओ बनवली असते. ए आय म्हणजे बघा, आता नुसताच ट्रेंड चालू झाला आहे, त्यामध्ये एक मामांचा फोटो, एक इमेज घ्यायची, त्यामध्ये त्या जो जो ॲप आहे त्या ॲपमध्ये त्याला अप्लाय करायचं आणि तोच मामांचा फोटो एका कार्टूनमध्ये आपल्याला दिसतो. हा हे तुम्हाला सुद्धा माहीत आहे. परंतु आत्तापर्यंतही माझ्या चॅनलवर मी असल्या असा कसल्याही प्रकारचा बाळूमामांचा कार्टूनमध्ये व्हिडिओ बनवत नाही किंवा काहीच नाही. माझा मुद्दा फक्त मामांचे सेवेकरी घडवणं आहे. जर माझ्या मनामध्ये काहीतरी स्वार्थ असता तर मी ए आयवरून व्हिडिओ बनवले असते, चांगलं डेकोरेशन करून मी व्हिडिओ बनवले असते, कुठल्या तरी वेबसाईटवरून मी क्लिप डाउनलोड करून घेऊन मी तुमच्यासाठी काहीतरी असं मनोरंजन केले असते माझ्या व्ह्यूजसाठी. परंतु मला तसं करायचं नाही. माझ्या स्क्रीनवर फक्त तुम्हाला मामांचा फोटो आणि त्यामागे माझा एक मोटिवेशनल, माझा एक आधार देण्याचं काम असतं. म्हणजे हरलेल्या मनाला पुन्हा एकदा जागृत करण्यासाठी आपले संदेश असतात. मामांवर अटळ श्रद्धा, विश्वास आणि मामांचं आपलं जे नातं आहे ते अधिक दृढ घट्ट होण्यासाठी मामांचे संदेश असतात. घराघरामध्ये मामांचा सेवेकरी घडला पाहिजे, घराघरामध्ये मामांचा चमत्कार झाला पाहिजे, हे आपला संदेशामागचा मुख्य हेतू आहे. आणि असं म्हणतात की जो माणूस प्रामाणिकपणे कार्य करतो, जो माणूस प्रामाणिकपणे कुठलं तरी पुण्याचं काम हातामध्ये घेतो, तर त्यावेळेस त्याला ठेचा तर लागतातच, ही गोष्ट मी मान्य करू शकते. परंतु एका गोष्टीचं वाईट वाटतं की माझ्या मामांबद्दल लोक वाईट का बोलतात. मान्य करते मी तुम्हाला काहीतरी खोटं बोलले असेल, मी खोटं बोलत नाही, कारण मामा आहेत माझ्या साक्षीला, मी खोटं बोलत नाही. परंतु तुम्ही म्हण तुम्ही जर म्हणत असाल की मी काहीतरी खोटं बोलते, माझ्या स्वार्थासाठी खोटं बोलते, तर हो, मी ही गोष्ट मान्य करेन, मी खोटं बोलते. मला तुम्ही बोलू नका, तुम्हाला संदेश आवडत नसेल तर तुम्ही बघू नका, परंतु तुम्ही माझ्या मामांना बोलू नका. आणि बोललात तरी ते सुद्धा कामाचं आहे, कारण त्याची फळं तुम्हाला नक्कीच मिळणार आहेत, हे सुद्धा लक्षात ठेवा. परंतु मला वाटतं की तुम्ही वाईट बोलून तुमच्या पदरामध्ये तुमच्या पदरामध्ये नशिबामध्ये तुम्ही वाईट कर्म ओढवून घेता आणि त्याचे वाईट फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. कारण जो मामांना जाणून बुजून बोलतो, चुकीने बोललात तर मामा तुम्हाला नक्कीच मोठ्या मनाने माफ करतील, परंतु जर जाणून बुजून बोललात तर मामा तुम्हाला नक्कीच कडक असं शासन करतील, यात शंकाच नाही. ते की तुमच्या सेवेबद्दल काही प्रश्न असतील तर विचारा. मामांची सेवा कशी करावी यावर मी दोन तीन वेळा व्हिडिओ बनवला तरी मला खूप साऱ्या कमेंट येत होत्या की ताई मामांची दररोजची सेवा कशी करावी यावर व्हिडिओ बनवा. ठीक आहे, तुम्हाला तो व्हिडिओ सापडत नसेल म्हणून मी पुन्हा पुन्हा तोच व्हिडिओ बनवते, का तर माझं सुद्धा काम तेच आहे की फक्त तुम्ही मामांची सेवा करावी, तुम्ही प्रत्येकाने मामांच्या सेवेला लागावं. म्हणून मी तुम्हाला प्रत्येक वेळेला जेव्हा मला कमेंट येईल तेव्हा तुमच्या कमेंटला मी उत्तर देते, व्हिडिओ बनवते, यात माझं काहीच चुकत नाही. परंतु मी सगळं काही व्यवस्थित करताना मी तुमच्याकडून कुठला तरी चांगला हेतू तुम्ही चांगलं व्हावं, तुमचं चांगलं व्हावं, मामांनी तुमच्याकडून सेवा करून घ्यावी. तुमच्या जे आयुष्यामध्ये शनी, साडेसाती, विघ्न जे काही नकारात्मक बाधा आहेत त्या दूर व्हाव्यात म्हणून मी हे कार्य करत असते. आणि मला लोक अशा प्रकारे बोलतात, मला बोलत नाहीत तर मामांना बोलतात. तर मामांना तुम्ही बोलू नका. संदेश आवडत नसेल तर तुम्ही ते ऐकू नका, पाहू नका. मामासुद्धा नाराज होणार नाहीत आणि मी सुद्धा तुम्हाला काहीच म्हणणार नाही. शेवटी ती तुमची इच्छा आहे, पण जे काही तुम्ही बोलत आहात ते तुम्ही बोलू नका. मी तुम्हाला पाठीमागे एक दोन दिवसाखाली व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आम्ही अशा परब्रह्माचे सेवक आहोत, आम्ही अशा परब्रह्माचे सेवक आहोत की ज्यांना अज्ञानी लोक माणूस समजतात, की ज्यांना अज्ञानी लोक माणूस समजतात. माझे मामा माणसासारखे असले तरी त्या अज्ञानी लोकांना समजत नाही. त्या अज्ञानी लोक म्हणतात हे माणूस आहे, परंतु मामा काय आहेत, मामांची शक्ती किती आहे, मामांची लीला काय आहे, मामांचे चमत्कार काय आहेत, हे फक्त आम्हा बाळूमामांच्या सर्व भक्तांना माहीत आहे. म्हणून ज्यांना मामांवर विश्वास नाही त्यांनी कृपया करून तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही मामांची व्हिडिओ कृपया करून पाहू नका. आणि विश्वास असेल तर व्हिडिओ पहा, तुमचे जे काही प्रश्न असतील ते तुम्ही मला विचारा, त्यावर मी व्हिडिओ बनवेन. शक्य झाल्यास मी तुम्हाला तुमच्या प्रत्येक कमेंटचा रिप्लाय देईन. तर आजची मला ही छोटीशी माहिती होती जो की मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा मी माझ्या बाळूमामा चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, माहितीसोबत. तोपर्यंत जय बाळूमामा.